नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेल्या आहेत ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया वटवृक्षाची पूजा करत असतात आणि संपूर्ण दिवस व्रत देखील करत असतात. या दिवशी व्रत करून वटवृक्षाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर पतीची भरभरून प्रगती देखील होते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवसाला खूप महत्त्व हे दिलं जातं. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, शत्रुपीडा, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमा ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपण घरामध्ये काही विशेष उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला कापुरासंबंधित हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. कापूर जाळल्याने अनेक आध्यात्मिक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. कापूर सकारात्मकता आणि शांती दर्शवतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती काढून टाकत असतो. आणि त्याचबरोबर याचा उपयोग देवतांना प्रसन्न करण्यासाठी देखील केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये कापुराला खूप महत्त्व दिलं जातं. कापराचा वापर जो आहे तर तो सर्वसाधारणपणे आपण पूजेनंतर जी आरती करतो किंवा हवन करतो त्यामध्येच केला जातो. देवतांना प्रसन्न करण्यासाठी कापूर हा अवश्य मानला जातो. नकारात्मक शक्तींना दूर करणं हे कापूर वापरण्यामागील मूळ कारण जे आहे तर ते सांगितलं जातं. आणि एवढेच नाही तर वातावरणामध्ये जे सूक्ष्म रूपामध्ये जीवजंतू असतात तर ते देखील नाहीसे होतात. आणि जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा त्या कापुरातून जो धूर निघत असतो तर तो धूर वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो.
आणि एवढेच नाही तर घरामध्ये नियमितपणे कापूर जाळल्याने घरातील वास्तुदोष जो आहे तर तो देखील दूर होऊन घरात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट येते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिचे उपाय उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि जर उद्या आपण हा उपाय जर केला तर नक्कीच लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. जर घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, सतत आर्थिक तंगी तुम्हाला जाणवत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, जसे की घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, आपले शत्रू वाढलेले आहेत, शत्रू हे गुपित असेल किंवा घरातले असेल किंवा शेजारचे असेल, तर हा शत्रू त्रास दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. वाईट शक्ती असेल, काही नकारात्मकता असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी फक्त दोनच वस्तू लागणार आहेत. 3 लवंगा आणि 3 तुम्हाला कापूर जे आहे तर ते घ्यायचे आहेत. यामध्ये हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर तुम्हाला भेटला नाही तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि 3 अखंड लवंगा ज्याला फुलं असतात अशा 3 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि सोबतच तुम्हाला वाळलेलं आंब्याचं लाकूड घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आंब्याचं वाळलेलं लाकूड जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम काय करायचं, कापूर आणि लवंगा ज्या आहेत तर त्या हातात घ्यायच्या. हातात घेतल्यानंतर ना आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या. यानंतर ना आपल्या घराच्या सर्व भिंतींना तुम्हाला टच करायच्या आहेत, भिंतींच्या कोपऱ्यांना टच करायच्या आहेत. आपल्या देवघरावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी आहेत त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही या वस्तू उतरवून घ्या. तुमचं एखादं दुकान असेल, छोटा व्यवसाय असेल तर त्या दुकानावरून सुद्धा तुम्हाला या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना एक मातीची पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, तर ते टाकायचे आहेत. त्यावरती तुम्हाला या लवंगा आणि कापूर, त्याचबरोबर आंब्याचं थोडंसं लाकूड जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला हे प्रज्वलित करायचं नाही. घराचा मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या बाहेरच तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे, हे तुम्हाला जाळायचं आहे. आता हे जाळण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे अशी की आपल्या घराच्या सर्व खिडक्या, दरवाजे जे आहेत तर ते उघडे करून द्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
जोपर्यंत हे पेटतंय, जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप जो आहे तर तो चालूच ठेवायचा आहे. आणि जेव्हा हे शांत होईल त्यावेळी तुम्हाला त्यामधल्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तसंच घराच्या बाहेर टाकून द्यायच्या आहेत. एखादं मोठं झाड असेल तिथे टाका किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये या वस्तू टाकून दिल्या तरीसुद्धा चालेल. कापूर आणि लवंगा हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात आणि सोबतच आंब्याचं लाकूड जे आहे तर ते सुद्धा घरातल्या अनेक अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. पहा, जेव्हा आपण कुठला यज्ञ किंवा हवन करत असतो तर त्यामध्ये आंब्याचं लाकूड जर नसेल तर ते हवन जे आहे तर ते पूर्ण मानलं जात नाही. कुठल्याही हवनामध्ये आंब्याच्या लाकडाचा उपयोग जो आहे तर तो केलाच जातो. इतकं महत्त्व या आंब्याच्या झाडाला दिलं जातं. म्हणून एक वाळलेलं थोडंसं लाकूड जे आहे तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, हा उपाय केल्याने 100% याचा फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये अनेक बदल जे आहेत तर ते तुम्हाला दिसून येईल. तुमच्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.